नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आज आपण पाहणार आहोत ठाणे महानगरपालिकेमध्ये वॉक इन इंटरव्ह्यू, थेट मुलाखतीद्वारे काही पदांकरता ही जागा आहेत. तर या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर बघा, कोणत्या पदाकरता ही वॉक इन इंटरव्ह्यू आहे, तर मेडिकल ऑफिसर MBBS आणि BMS यांच्याकरता 56 वॅकन्सी आहे. सॅलरी जी MBBS पदाकरता आहे ती 60,000 आहे आणि BMS पदाकरता 40,000 रुपये प्रति महिना ठाणे महानगरपालिकेमध्ये मेडिकल ऑफिसर या पदाकरता ही वॅकन्सी आहे. तर पोस्ट नेम मध्ये त्यांनी बघा, यांनी जे लिहिलेलं आहे ते MBBS आणि BMS हे जर आपलं झालेलं असेल तर आपण थेट मुलाखतीद्वारे आपण याला अर्ज दाखल करू शकता. याच्यामध्ये एज लिमिट जे आहे ते 18 ते 69 वर्ष हे एज लिमिट आहे. तसेच BMS पदाकरता ओपन कॅटेगरी करता 18 ते 38 वर्ष व रिझर्व्ह कॅटेगरी करता 18 ते 43 वर्ष ही वयोमर्यादा आहे. जे पोस्टिंग आहे ते पोस्टिंग जे आहे ते नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर UHWC इथं आपलं पोस्टिंग आहे. त्याच्यामध्ये अर्ज दाखल करण्याचा जो पत्ता आहे तो नरेंद्र बहिरा सभागृह, पहिला मजला, ठाणे महानगरपालिका भवन, सरसेनानी जनरल अरुण कुमार वैद्य मार्ग, चंदनवाडी, पांचपाखाडी, ठाणे पश्चिम 400602 हा अर्ज दाखल करण्याचा पत्ता आहे. तो आपण इथं स्क्रीनशॉट काढू शकता. सिलेक्शन प्रोसेस जी आहे ती इंटरव्ह्यूद्वारे आहे आणि इंटरव्ह्यूची तारीख ही 5/6/2025 आहे. ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याचं मूळ संकेतस्थळ हे thanecity.gov.in याच्यावरती ही जाहिरात प्रसिद्ध झाली आणि ती मूळ जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे. यासारख्या नवनवीन व्हिडिओ किंवा नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी अजूनही आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.